जबरदस्तीचे लग्न भाग बावीस. बाबा, मला माहिती आहे तुम्ही माझं ऐकत आहात ते. आज तरी बोला ना बाबा माझ्यासोबत. मी एवढा मोठा गुन्हा केलाय का की तुम्ही माझ्याशी बोलतच नाही आहात? नंदनीने जड आवाजात बोलत होती. तिने बाबांना पूजेला बोलवण्यासाठी फोन केलेलाच होता. यावेळीही ते उचलणार नाही असंच तिला वाटत होते, पण त्यांनी तिचा यावेळेस कॉल उचललेला होता. बोलत नसले तरी ते तिचं ऐकत होते. त्यांनी कॉल उचलल्याने नंदनीला जसा आनंदच झाला होता. उद्या माझ्या घरी पूजा आहे बाबा. राज आणि माझ्यासाठी ठेवली आहे आईने पूजा. येणार ना तुम्ही? तिकडून नो रिप्लाय होता. मी तुमची वाट पाहीन बाबा. तुम्हाला जर तुमच्या लेकीपेक्षा तिने न केलेली चूक महत्त्वाची असेल तर नक्कीच येऊ नका. हा माझा तुम्हाला शेवटचा फोन असेल. यानंतर मी तुम्हाला पुन्हा पुन्हा कॉल करून त्रास देणार नाही. तिचा जड आवाज आणखीनच जड झालेलाच होता. तरीही तिकडून काहीच रिप्लाय आला नाही. तिने थोडा वेळ फोन तसाच कानाला धरून कट केला. वहिनी, पूनम हाका मारत तिच्या रूममध्ये आली होती. तिने पटकन डोळ्यातून आलेले अश्रू पुसून टाकले. नंदनी म्हणाली, हा पूनम बोल ना, काय म्हणत होतीस? पूनम म्हणाली, वहिनी तू रडलीस का गं? पूनमने तिच्याकडे निरखून पाहतच विचारले. नंदनी म्हणाली, छे गं, मी कशाला रडेल? ते डोळे जळजळ करत होते म्हणून आयड्रॉप टाकलाय डोळ्यात, म्हणून जरा लाल झाले डोळे. नंदनी, पण आयड्रॉपने डोळे लाल होतात का? पूनमची प्रश्नावली. पूनम, तुला काही काम होतं का? नंदनी तिच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत बोलत होती. पूनम म्हणाली, हां बघ ना, आईने साडी घेतली तुला पूजेसाठी. किती छान आहे ना गं, किती छान दिसेल तुला. पूनम उत्सुकतेने तिला साडी दाखवत म्हणाली. नंदनी म्हणाली, हम्म, खूप छान आहे. पूनम म्हणाली, वहिनी काही झालं का गं? तिचा एवढा थंडा रिस्पॉन्स पाहून पूनम तिला म्हणालीच, नाही गं, असं काही नाही, बस थोडी थकलेली आहे म्हणून. बोल ना, तू काय बोलत होतीस? नंदनी तिला संशय येऊ नये म्हणून तिच्यासोबत गप्पा करायला लागली. पूजेचा दिवस उजडला. मंगलाबाई सकाळीच उठून तयारीला लागल्या होत्या. लवकरच घरची देवपूजा आटपून त्यांनी राज आणि नंदनीला उठूनच दिले. कार्यक्रम छोटासा असला तरी पूजेनंतर जेवणही ठेवलेलेच होते. मुहूर्तावर सर्व व्हायला हवे म्हणून त्यांची गडबड चालूच होती. राजचे मामा मामीही खूप दिवसांनी येणार होते. कशात कमी राहायला नको याची त्या पुरेपूर काळजी घेत होत्या. पंडित आले तशी पूजेच्या मांडणीची सर्व सूत्रे त्यांनी पंडितजीकडे सोपवलेली होती आणि त्यांना काय हवे नको ते बघायला सागरला ठेवलेलेच होते. ऑफकोर्स सागर त्यांना मदत कमी आणि जास्त डोकं जास्त लावत होता. एकीकडे त्यांची पूजेच्या सामानातले काही खजूर खाणेही चालूच होते.
नंदनीला मंगलाबाईने लवकर साडी नेसून यायला सांगितले होते. पूजेसाठी विशेष त्याने एक नवी कोरी साडी तिच्यासाठी घेतलेली होती. थोड्या वेळाने मंगलाबाई नंदनीची तयारी झाली असेल म्हणून राजलाही त्यांचा कुर्ता पजामा घालून यायला सांगितले. दरवाजा फक्त ओढून घेतला असल्याने तो तसाच रूममध्ये दाखल झाला. पण समोर मनमोहक दृश्य पाहून जागीच थबकला. नंदनी साडीचा पदर पिनअप करत होती, जी भरजरी साडी असल्याने तिच्याने होतच नव्हता. चेहऱ्यावरचा शोभेल असा मेकअप, डोळ्यात ओढलेली काजळांची लेकर, ओठांवरची न्यूड लिपस्टिक, केसांचा समोर पफ पाडून घातलेला आंबाडा आणि त्या आंबाड्याला अधिकच खुलणारा त्या भोवती गुंफलेला गजरा, गळ्यात त्याच्या नावाचे असलेले छोटे मंगळसूत्र, सोबतच लग्नातील काही दागिने जे तिचं सौंदर्य अजूनच खुलवत होते. पदर पिनअप होत नसल्याने तिच्या चेहऱ्यांवरचे वैतागलेले भाव, ज्यात ती अधिकच लोभस दिसत होती. तिला पाहून तो क्लीन बोल्ड न झाला तर नवलच झालं. त्याला या क्षणी ती स्वर्गातून उतरलेल्या अप्सरेपेक्षा कमी भासत नव्हती. किती वेळ पूनम, आता लवकर पिनअप करून दे हा पदर. किती वेळची करत आहे पण मला होतच नाही ग, नंदनी वैतागून बोलत होती. मागे खरंच पूनम आहे का हे पाहण्याचीही तसल्ली तिने घेतलीच नाही. तिला आता कॉल करून पिनअपसाठी बोलावले म्हणजे तीच असेल असे तिला वाटले होते. पाहुणे मंडळी अजून यायची होती आणि राजला मंगलाबाईने पूजेत काहीतरी राहिलं म्हणून आणायला पाठवलेले होते, म्हणून तिच्या मते दुसरं कोणी असण्याचा प्रश्नच नव्हता. राजने गालात हसत मागच्या मागेच दरवाजा बंद केला आणि अलगद तिच्या जवळ आला. तिच्या हाताची सेफ्टी पिन घेऊन तिच्या पदराला तो पिनअप करू लागला. त्याच्या शरीराला ओझरता स्पर्श झाला आणि इकडे नंदनीच्या पाठीचा कणा ताठ झाला. त्याच्या स्पर्शाने तिच्या सर्व अंगांवर काटे आले होते. राज, ती बोलत मागे वळतच होती की राजने तिच्या खांद्याला धरून तिला अडवले. थांब, पिनअप व्हायचं बाकी आहे अजून, टोचेल तुला. राज पिनअप व्यवस्थित तिच्या पदरांच्या प्लेट्समध्ये टाकत बोलत होता. नंदनी म्हणाली, तू येथे काय करतोस? नंदनी गडबडून राजला म्हणाली, काय करतोस म्हणजे काय करतो? ही माझी सुद्धा रूम आहे, विसरलीस का ग नंदनी? राज गालात हसत बोलत होता. केव्हाना त्याचे तिचा पदर व्यवस्थित पिनअप केला होता. नंदनी म्हणाली, पण मी तयारी करत असताना तू इथे का आलास? बाकीचे काय विचार करत असतील? आपण दोघेही एकत्र तयारी करत आहोत म्हणून. ती बोलतच मागे वळली की तिला दरवाजाही बंद दिसला. तिचे डोळे तर मोठेच झाले होते. हे काय, तू दरवाजा का लावलास? तुला काही कळतं का रे राज? बाहेर घरचे सगळे बाहेर बसलेले आहेत, काय विचार करत असतील ते लोक? तू ती आणखीन बोलत होती. त्याने तिच्या ओठांवर बोट ठेवले. राज म्हणाला, शू, किती बोलतेस ग? एवढे बोलण्याऐवजी माझ्यावर लक्ष केंद्रित केलं असतं तर आतापर्यंत आपल्या दोन तीन किस झाल्याच असत्या.
राज मुश्किलपणे हसत बोलत होता. त्या वाक्यसरणीची तिचे विस्फारलेले डोळे अधिकच मोठे झाले होते. तिने झटक्यातच त्यांच्या ओठांवरचे बोट बाजूलाच केले. नंदनी म्हणाली, तुला तर काही लाज शरम नाहीच आहे. लवकर रूमच्या बाहेर हो. राज नंदनीला चिडून बोलत होती. राज म्हणाला, नंदनी एवढी चिडत का आहेस ग? मला आईने पाठवले तयारीसाठी, पण मला काय माहिती इथे मला सरप्राईज मिळेल ते. त्याच्या आवाजातील मुश्किलपणा जराही कमी झालेलाच नव्हता. नंदनी म्हणाले, ठीक आहे, तू कर मग तयारी, मी नंतर येईल. नंदनी तिथून जाण्यासाठी वळतच होती की राजने तिचा हात धरून तिला जवळ ओढले. तशी ती त्याच्या छातीवरच आदळली. त्याने तिला त्याच्या दोन्ही हातांच्या गुंफणात बंदिस्त केलेले होते. राज, काय करतोस तू? नंदनीच्या त्याच्या तावडीतून सुटण्याचा नाहक प्रयत्न करत होती. राज म्हणाला, बायकोवर प्रेम. राज तिच्या डोळ्यात पाहत तिच्या बाहेर निघालेल्या खट्टाळ भटांना तिच्या कानामागे सारत बोलत होता. त्याचा तो ओझरता स्पर्शही तिच्या अंगावर काटा आणायला पुरेसाच होता. त्याच्या त्या स्पर्शाने तिच्या स्वर्गातून जणू विजेची थंड लहर वाहून जात होती. काहीतरी जादू होती त्यांच्या स्पर्शात की त्याच्या त्या स्पर्शापुढं ती नेहमी नमून जायची. नंदनी म्हणाले, राज बाहेर सगळे असेल. नंदनी बोलत होती की राज म्हणाला, कोणीही नाही आलेलं अजून, सगळे घरचेच आहेत आणि तेही आपल्याच कामात गुंतलेले आहेत. पूनम पंडितजवळ आहे, सागर आईला आणि बाकी बायकांना किचनमध्ये मदत करतोय. नंदनी म्हणाली, राज पण पूनमला तर मी ती बोलत होती की राज म्हणाला, शू, थोडी शांत राहा ना गं नंदनी. राज पुन्हा तिच्या ओठांवर बोट ठेवत बोलत होता. तशी ती शांत झाली. नंदनी म्हणाली, हम्म. राज म्हणाला, खूप सुंदर दिसत आहेस तू. तो गालात हसत बोलत होता आणि त्याच्या त्या नुसत्या एका वाक्याने वाक्यानेही तिचे गाल झरकन गुलाबी झाले होते. तिने नजरच खाली वळवली. आय हाय, तू अशी लाजलीस तर माझं कसं होईल नंदनी? त्याच्या आवाजातील मुश्किलपणा वाढतच जात होता आणि त्या क्षणीही तिच्या गालांवरील लाजेची लाली अधिकच गडद होत जात होती. त्याने तिला आरशासमोर नेऊन उभे केले आणि तो तिच्या पाठीमागे उभा राहत तिच्या ब्लाऊजचे नॉट सोडून तो पुन्हा बांधू लागला. नंदनी म्हणाली, राज मी बांधले होते ना ते. नंदनी आरशातून त्याच्याकडे पाहत बोलत होती. राज म्हणाला, हम्म, पण नीट नाही बांधलेस ना. राज नॉटला व्यवस्थित बोटांमध्ये घेत बोलत होता. तो तिच्या उघड्या पाठींवर हळूवार बोट फिरवत नॉट बांधत होता. पण इकडे नंदनीची हालत मात्र बेकार होत होती. त्याचा स्पर्श तिला दुसरं काही सुचू देतच नव्हतं. तिला तसं पाहून त्याला आणखीन मजा येत होती. त्याचे तिच्या पाठींवर बोट रेंगाळत नॉट बांधणे चालूच होते. नंदनी म्हणाली, राज आगाऊपणा करू नकोस, नीट बांधायचे असेल तर बांध, नाहीतर मी बांधते. राज म्हणाला, नको, बांधतो मीच. राज गालात हसत.
त्याने मग नीट ब्लाऊजचे नॉट बांधले आणि तिच्या हातांना स्वतःच्या हातात गुंफून पाठीमागूनच तिला मिठी मारली. त्याचे आणि आपुसांचे तिचे हात तिच्या पोटांभोवती गुंफले. त्याच्या अशा मिठीत घेण्याने ती पुरती शहारून गेली होती. त्याने चेहरा तिच्या खांद्यांवर टेकवला होता आणि आरशातून तो तिच्याकडेच बघत होता, अगदी प्रेमळ नजरेने. नंदिनी म्हणाली, राज, वेळ होईल आपल्याला. आपण दोघेही आतमध्ये आहोत. कोणी हाक मारेल तर चांगलं नाही वाटणार ना? नंदिनीला अजूनही त्याचंच पडलेलं होतं. राज म्हणाला, काही नाही होणार. आपण काही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नाही आहोत ना, एकत्र रूममध्ये असल्यावर बाहेर तांडव व्हायला. राज आरशातून तिच्याकडे बघत बोलत होता. नंदिनी म्हणाली, पण राज बाहेर. ती बोलतच होती की त्याने तिच्या भोवतीची मिठी आणखीन घट्ट करून दीर्घ श्वास घेतला होता. त्यावरूनच तिला कळालं होतं तो काहीही झालं तरी ऐकणार नाही आहे म्हणून. म्हणून मग तीही गप्पच बसली. राज म्हणाला, तुला माहीत आहे नंदिनी, तुला जेव्हा बघायला आलो होतो तेव्हा मला थोडीही वाटलं नव्हतं तू खरंच कधी माझ्या लाईफमध्ये येशील, माझ्यावर कधी प्रेम करशील, माझी जीवनभराची सोबती बनशील, मला माझ्या परिस्थितीला, माझ्या बहीण भावांना, माझ्या आईला मनापासून स्वीकारशील. पण तू स्वीकारलंस माझं प्रेम, माझी परिस्थिती, माझं कुटुंब, माझं सर्वच. पुढेही मला अशी साथ देशील ना गं? मला दुसरं काहीही नको, मला फक्त तुझी साथ हवी आहे जीवनभरासाठी. तू सोबत असशील तर मी आयुष्यातील कोणत्याही संकटांशी लढायला तयार आहे. देशील ना गं नंदिनी साथ, माझ्या आयुष्यभराची सोबत? राज खूप आर्ततेने विचारत होता. ती त्याचा हात सोडून पटकन मागे वळली. नंदिनी म्हणाली, सोबत नसतं राहायचं तर इथे तुझ्यासोबत असते तरी का मी राज? लग्नातील सात वचने मी भलेही त्यावेळेस मनापासून घेतली नसतील, पण आता हे नातं, ती वचने मला मनापासून निभवायची आहेत. आणि हे तुझं नाही, आपलं कुटुंब आहे राज. मी या कुटुंबाला स्वीकारलं नाही तर या कुटुंबात मी सामावलेली आहे एक सदस्य म्हणून, कुटुंबाचा एक भाग म्हणून. आणि कुटुंबाचा सदस्य त्या कुटुंबाला स्वीकारत नसतो. हे कुटुंब तर त्यांच्या जीवनातील अविभाज्य भाग आहे. हे कुटुंब, हा परिवार आपला आहे राज, फक्त तुझा किंवा माझा नाही. नंदिनी त्याचे दोन्ही हात हातात घेऊन बोलत होती. तिच्या बोलण्याने तो भारावून गेला. त्याने पटकन तिला मिठी मारली. तिच्या बोलण्याने तिला दुसरा कोणता शब्द बोलण्यासाठी शिल्लक उरलाच नव्हता. यापेक्षा जास्त तिच्याकडून त्याची अपेक्षाही कुठं होती. नंदिनीही त्याच्या पाठीवर हात टेकवून त्याच्या आणि तिच्या मनातील भावनांना वाट देत होती.
त्या मिठीत, त्या स्पर्शात आज प्रश्न विसरलेले होते. मनातील अमानिक भीती विरलेली होती. पूनम म्हणाली, वहिनी, दादा, आई पूजेसाठी बोलवत आहे तुम्हाला. पूनमची आवाज देत दरवाजावर थाप पडली आणि दोघेही आपल्या भावनिक विस्तारातून भानावर आले. नंदनीने पटकन राजला मिठीतून बाजूला केले. राज म्हणाला, येतोय पूनम. राजचे आतून उत्तर पूनम त्यांना सांगून निघून गेली. नंदनी म्हणाली, तुला म्हटलं होतं ना राज, मला बाहेर जाऊ दे, पण नाही, मलाही जाऊ दिले नाही आणि स्वतःही गेला नाहीस. आता काय विचार करत असतील सर्व? नंदनीचा मागचा पाढा आता पुन्हा सुरू झालेला होता. ती तिचा राहिलेला आवरतच बडबड करत होती. राज नकारात्मक मान हलवत त्याचा ड्रेस कपाटातून काढू लागला. नंदनीची बडबड करत बाहेर निघून गेली. आता पुढं बघूया. राज तयार होऊन आला तशी पूजेला सुरुवात झाली. बरीचशी पाहुणे मंडळी आली होती. पूजेची वेळ होईपर्यंत नंदनीची नजर दरवाजाकडेच होती. आज तरी बाबा येतील अशी वेडी आशा तिला होतीच. पण शेवटी पूजेला सुरुवात झाली तरी ते आले नाही पाहून ती मनातच दुःखी झाली होती. डोळ्यातून अश्रू यायला येत होते, पण तिने ते मोठ्या मुश्किलीने अडवून धरलेले होते. चौरंगावर पूजा मांडून पंडितजींचे मंत्र उच्चारण चालू होते. दोघेही पंडित म्हणतील तशी त्यांच्या मंत्रामागे मंत्र उच्चारत समोरच्या कळसावर जोडीने पाणी टाकत पूजा करत होते. नंदनीचा राजच्या हाताला तळहात होता. तास पाऊण तास तरी झाला असेल पूजा सुरू होऊन. मम नंदनी राज पंडितच्या मा मंत्रामागे उच्चारले. राजला नंदनीचा चेहरा उतरलेला वाटला म्हणून त्याने तिला इशाऱ्यानेच विचारले, पण तिने काही नाही म्हणून मान हलवलीच. त्याला संशय येऊ नये म्हणून तिने चेहऱ्यावर हसू आणले होते, पण ते खोटे हसू न समजणे इतपत तो नादान नक्कीच नव्हता ना. आता पूजा जवळपास संपतच आलेली होती. आता तर बाबा येतील अशी आशा तिने सोडून दिली होती. त्याचा शेवटचा मंत्र उच्चारण चालू होता. मम त्यांचा शेवटचा मंत्र संपला आणि दोघांनीही देवांसमोर हात जोडून डोळे मिटले. नंदनीने नमस्कार करून डोळे उघडले तसे तिची नजर दरवाजातून येत असलेल्या राधेश्यामरावांवर पडली आणि नंदिनीचा चेहरा क्षणातच खुलला. आतापर्यंत मनात साठलेल्या भावना तिला अनावर झाल्या होत्या. कितीतरी दिवसांनी ती आज त्यांना पाहत होती. डोळ्यांच्या दोन्ही कड्या ओलावल्याने समोर राधेश्यामरावांची प्रतिमा डोळ्यांना धूसर दिसत होती, पण तेही तिच्याकडे पाहत आहे हे तिला त्या धूसर प्रतिमेनेही कळतच नव्हते. तिच्या मनातील आनंद ओसंडून वाहत होता.
त्यांना पाहून नाही म्हणताही तिच्या डोळ्यातून अश्रूंचा एक एक थेंब ओघळत होता. गालांवरून ओघळून तो खाली पडणारच होता की त्याआधीच राजने तो स्वतःच्या हातांवर झेलून घेतला. तिने राजकडे पाहिले. त्याने मनोमन तिला नाही म्हटले. त्याने तिला समोर पाहण्यासाठी इशारा केला. समोर राधेश्यामरावही डोळे भरून तिच्याकडे पाहतच होते. त्यांनाही त्यांच्या मुलीच्या एवढ्या दिवसाने पाहून तेवढाच आनंद झालेला होता. पूजा संपतच नंदनी बाबांजवळ आली. ती भरल्या डोळ्याने त्यांच्याकडे पाहतच होती की, बाबा, भरलेल्या आवाजात ती अस्पष्ट साद. राधेश्यामराव म्हणाले, कशी आहेस नंदनी? राधेश्यामरावांचेही डोळे पाणावलेलेच होते. नंदनी म्हणाली, तुमच्याशिवाय कशी असेल बाबा? एवढा उशीर असतो का यायला? नंदनी डबडबलेल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहतच बोलली. राधेश्यामराव म्हणाले, सॉरी बेटा, खूप प्रयत्न केला लवकर यायचा, पण लवकर निघू शकलो नाही ग. राधेश्यामराव तिच्या डोक्यांवरून हात फिरवत बोलत होते. नंदनी म्हणाली, परत माझ्याशी असा अबोला कधीच धरू नका ना बाबा. आज जर तुम्ही आले नसते तर मी पूर्णपणे तुटून गेले असते. नंदनी त्यांना मिठी मारत बोलत होती. तिला रडू येत होतं, पण बाहेरचेही लोक तिथे असल्यामुळं तिने मोठ्या मुश्किलने स्वतःला आवरलेलं होतं. राधेश्यामराव म्हणाले, मलाही कुठं तुझ्याशी बोलल्याशिवाय राहत होतं नंदनी. तुझ्याशी अबोला धरून मी तुझ्यापेक्षा स्वतःला शिक्षा दिली ग. आज कितीतरी दिवसाने बापलेक मनात साचलेलं भरभरून बोलत होते. त्यांना दुरून पाहणारा राज मनातून सुखावलेला होता. त्याने केलेल्या प्रयत्नांना अखेर यश मिळालेलं होतं. त्याला कालचा दिवस आठवला, जेव्हा तो त्यांच्या घरी त्यांना पूजेसाठी आमंत्रण द्यायला गेलेला होता. राज म्हणाला, तुम्ही याल ना मग उद्या पूजेला? राधेश्यामराव म्हणाले, बघू. राधेश्यामराव अजूनही आपला हट्ट सोडायचा सोडायला तयारच नव्हते. राज म्हणाला, हे बघा बाबा, मला नाही माहिती तुम्ही माझ्याविषयी काय विचार करता ते. कदाचित नंदनीने अमीरसारखा श्रीमंत मुलाला नकारून माझ्यासारख्या परिस्थितीने सामान्य असलेल्या मुलाला स्वीकारलंय, याचाच तुम्हाला सर्वात जास्त राग आलेला आहे ना? स्वाभाविकच आहे, कोणत्याही वडिलांना आपली मुलगी यावेळेस चुकीचीच वाटलेली असते. पण तुम्ही हे का विसरलाय? तुम्ही अमीरला नंदनीसाठी निवडलेलं तेव्हा नंदनी आणि माझं लग्न झालेलं होतं. आमचं लग्न नसतं झालेलं आणि तरीही तिने मला निवडलं असतं तेव्हा तुम्हाला आलेला राग मी समजू शकलो असतो. पण तरीही तुमचं माझ्याविषयी जेही मत आहे ते बाजूला ठेवून प्लीज एकदा नंदनीसाठी विचार करून पहा ना. ती तुमची मुलगी आहे. तुम्ही तिच्यासोबत बोलत नाही आहात याचा तिला सर्वात जास्त त्रास होतोय. स्वतःचंच दोषी मानून ती आतल्या आत घुटत आहे बाबा. दाखवत नसली तरी ती रोज तुमच्या कॉलची वाट पाहत असते. मला माहीत आहे तुम्हीही तिला तेवढंच मिस करताय म्हणून. कदाचित तिच्यापेक्षा जास्त करत असाल.
कारण काहीही असलं तरी पोटांची लेक आहे तुमची ती. प्लीज एक वेळेस हट्ट सोडून नंदनीसाठी विचार करून पहा ना. उद्या घरी पूजा आहे, तुम्ही आलात तर खूप छान वाटेल तिला. हवी तर माझी ही विनंती समजा. याल ना तुम्ही? तो खूप आतुरतेने विचारत होता. राधेश्यामराव काहीच बोलले नाही, पण नंदनीच्या आठवणीने ते हळवे मात्र झालेच होते. मला विश्वास आहे तुम्ही नक्कीच याल. आम्ही वाट बघू तुमची. तो बोलून थोडा वेळ त्यांच्या उत्तरांची वाट बघून निघून गेला होता. ते बोलले नाहीत पण येतील याची त्याला त्यांच्या नजरेवरूनच खात्री पटलेलीच होती. तो गेल्याच्या पाच मिनिटांनीच त्यांना नंदनीचा कॉल आला होता. आज खूप दिवसांनी त्यांनी तिचा कॉल रिसीव्ह केला होता. ती बोलत होती, त्यांना पूजेला येण्यासाठी विचारत होती, पण ते काही बोलूच शकले नाहीत. तिच्या बोलण्याने त्यांचे मन जड झालेले होते आणि प्रत्येक तिचा प्रत्येक शब्द शब्दांशी ते अधिकच जड होत होते. बोलावे खूप वाटत होते, पण तिच्या पुढं आपण कमजोर पडू नये याची भीती त्यांना वाटतच होती. ते तसेच फक्त ती जे बोलत होती ते ते ऐकत होते. तिच्या हाकेसाठी तरसलेल्या कानांना खूप दिवसांची तिच्या तोंडातून बाबा ऐकायला मिळालेले होते. आज ते कान फक्त ऐकत होते आणि त्याचे अंतर्मन आपल्या लेकींसाठी रडत होते. राजने त्यांना डिस्टर्ब केलं नाही आणि तो बाकीचे काम बघण्यात गुंतून गेला. नंदनी म्हणाली, माझ्यावर पुन्हा असे नाराज होऊ नका ना बाबा. तुम्ही बोलले नाही की खूप डिस्टर्ब वाटतं मला. राधेश्यामराव म्हणाले, आता नाही नाराज होणार नंदनी. मलाही कुठे तुझ्याशी बोलल्याशिवाय होतं ग. एवढे दिवस बोलत नव्हतो त्याचा सर्वात जास्त त्रास मलाच झाला आणि मी स्वतःच करून घेतलेला आहे असं मला वाटतं. पवन म्हणाला, दीदी इकडं मी पण आलेलो आहो. तुला फक्त पप्पाच दिसत आहेत का? पवन गाल फुगून बोलत होता. तो बोलला तशी राधेश्यामरावांना बिलगलेली नंदनी बाजूलाच झाली. नंदनी म्हणाली, पवन तू पण आलास? नंदनी हसत बोलत होती. पवन म्हणाला, तू पण आला म्हणजे तुला मी नको यायला होतो का? पवन गाल फुगून म्हणत होता. नंदनी म्हणाली, तसं नाही रे, पण तुझे क्लास असतात ना म्हणून मला वाटलं तू येणार नाही म्हणून. नंदनी हसत बोलत होती. पवन म्हणाला, माझ्या दीदीच्या घरी जाण्यापेक्षा मला क्लास महत्त्वाचे नाही आहेत. पवन बोलला तसे नंदनीने त्याला कौतुकाने मिठी घेतली. नंदनी म्हणाली, काँग्रेस पवन, खूप छान पर्सेंटेज पडले तुला दहावीत. असाच अभ्यास कर म्हणजे बाबाही खुश राहतील. पवन म्हणाला, thank you दीदी. आणि तुला माहीत आहे दीदी, जीजू काल घरी आले होते. त्यांनीही येऊन काल पप्पांना पूजे पूजेत येण्यासाठी कन्सिव्ह केले.
नंदनी म्हणाली, काय राज काल घरी आला होता का? पवन म्हणाला, हो जीजू आले होते ना काल. पप्पांना समजावत होते खूप काही आणि तुला तो बोलतच होता की. राधेश्यामराव म्हणाले, पवन नंदनीला काम करू दे तिचे, बोलण्यातच वेळ गमावशील का तिचा? जा नंदनी, तुला बाकीच्यांनाही भेटायचं असेल ना, राज वाट बघत असेल तुझी. नंदनी म्हणाली, हो बाबा मी आलेच, तुम्ही येथेच बसा, मी तुमच्यासाठी चहा पाठवते. नंदनी त्यांच्याशी थोडंफार बोलून आनंदात निघून गेली. ती गेल्यावर राधेश्यामराव तिचं घर निरखण्यात गुंग झाले होते. राधेश्यामराव नंदनीचं घर निरखत होते. छोटंसं असलं तरी अगदी व्यवस्थित आणि नीटनेटके पण होतं. ज्या त्या वस्तू अगदी व्यवस्थित त्या त्या जागी लावलेल्या होत्या. त्यांची नजर नंदनीवर गेली. लग्नानंतरचं तेज तिच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होतं. ती राजसोबत किती खुश आहे हे तिच्या चेहऱ्यावर पाहून कोणीही सांगू शकत असतं. मंगलाबाई तिची कोणत्या तरी नातेवाईकांसोबत ओळख करून देत होत्या. तीही हसून त्यांना प्रतिसाद देत होती, त्यांचा आशीर्वाद घेत होती. राधेश्यामराव कौतुकाने तिच्याकडे पाहत होते. किती लवकर तिने राजच्या कुटुंबाशी जुळवून घेतलेले होते. तिच्यातील विनम्रता, सहनशीलता कोणाच्याही हृदयाला स्पर्श करेल अशीच होती. राजमध्येही त्यांना कशाचीही कमी जाणवतच नव्हती. पण तरीही त्यांचं मन राजची अमीरसोबत तुलना करत होतं. अमीरसोबत तिला जे हवं ते मिळालं असतं, कशातही ॲडजस्टमेंट करायची गरज नसती असेच त्यांना वाटत होते. राजचं घर पाहून तर ती गोष्ट त्यांच्या मनात अधिकच खोलवर रुतत होती. ते त्यांच्या विचारात होते की नंदनी म्हणाली, बाबा. नंदनीची हाक त्यांच्या कानावर आली तेव्हा कुठे ते त्यांच्या विचारातून बाहेर आले. नंदनी म्हणाली, बाबा कशाचा विचार करत आहात तुम्ही? राधेश्यामराव म्हणाले, अगं मी कशाचाच विचार करेल आता, बोल ना, काय बोलत होतीस? नंदनी म्हणाली, ते जेवायला चला ना, भूक लागली असेल ना तुम्हाला. राधेश्यामराव म्हणाले, हां हो चल, पण मला आधी तुझी रूम कुठं आहे ते दाखव मला, जरा फ्रेश होतो मी. नंदनी म्हणाली, तुम्हाला फ्रेश व्हायचे आहे आधी सांगायचंच ना बाबा, चला मी घेऊन जाते तुम्हाला. नंदनी त्यांना फ्रेश होण्यासाठी घेऊन गेली. राधेश्यामराव एका जागेवरच उभे राहून वॉशरूमकडे पाहत होते. राधेश्यामराव म्हणाले, हे काय नंदनी, तुझ्या रूममध्ये वॉशरूम नाही का? राधेश्यामरावांनी शॉक होत विचारलं. नंदनी म्हणाली, बाबा ते बाथरूम टॉयलेट कॉमन आहे सर्वांचंच, पण बाकी आमच्या सर्वांच्या रूम वेगवेगळ्या आहेत आणि मोठ्याही आहेत. नंदनी त्यांनी अधिक काही विचारू नये म्हणून आधीच सांगितलं. राधेश्यामराव तिला काहीच न बोलता वॉशरूममध्ये गेले.
त्यांच्या चेहऱ्यांवरचे भाव कळत नव्हते. नंदिनीने मात्र ते काही बोलले नाहीत म्हणून तिकडं विश्वासच सोडला. ऋणू म्हणाली, अरे यार, या मोबाईललाही आत्ताच बंद पडायचं होतं का? एकतर घर दिसत नव्हतं, त्यात हा मोबाईल. ऋणू वैतागून मोबाईल पाहत बोलत होती की धडाम, आऊच इडियट, दिसत नाही का? ऋणू तिचा खाली पडलेला मोबाईल उचलत बोलत होती. शुभम म्हणाला, तुला दिसत नाही का यू लाल माकडीन? आवाज आला तसा ऋणूने समोर मान करून पाहिले तसा तिचा राग मस्तकातच गेला. समोर तिचा या जन्मातील सर्वात मोठा दुश्मन शुभम उभा होता. त्यांच्यासोबत तिचे कधी काळी कडाक्याचे भांडण झालेले होते. ऋणू म्हणाली, you bloody idiot चिंपांझी, तू येथे काय करतोस? ऋणू दात ओठ खात बोलत होती. शुभम म्हणाला, तेच जी तू करायला आली आहेस. ऋणू म्हणाली, काय? शुभम म्हणाला, पूजेला आलोय लाल माकडीन. ऋणू म्हणाली, मला लाल माकडीन म्हणायचं नाही, तुला कळालं नाही का? आधी स्वतःचं तोंड आरशात बघ जरा, भूताहूनही भयंकर दिसतोस तू. शुभम म्हणाला, मी भूत दिसतो तर तू भूतींपेक्षा कमी दिसत नाही. चुडेल, मी तर म्हणतो चुडेलही तुझ्यापेक्षा सुंदर असेल. ऋणू म्हणाली, तू मला भूतीन म्हणालास? ऋणूच्या रागचा पारा सातव्या आसमानात पोचलेला होता. शुभम म्हणाला, आता तुझे डोळे पण फुटले की काय? इथे तुझ्याशिवाय कोणी दिसत नाही का तुला, ज्याला मी भूतीन म्हणेल? ऋणू म्हणाली, हे बघ, आता खूप अतिच करतोय तू. नंदिनी म्हणाली, ऋणू काय झालं, का ओरडत आहेस तू एवढी? नंदिनी त्याच्याजवळ येत बोलत होती. ऋणू म्हणाली, नंदिनी या चिंपांझीला का बोलाले बोलवले पूजेला तू? शुभम म्हणाला, ए माकडे, हे माझ्या मित्राचं घर आहे, समजलं ना? मी इथे कधीही आणि केव्हाही येऊ शकतो. ऋणू म्हणाले, नंदिनी या चिंपांझीला घराच्या बाहेर काढ लवकर. शुभम म्हणाला, मी का घराच्या बाहेर निघू? तू निघ, तुला जायचं असेल तर. नंदिनी म्हणाली, ऋणू, शुभम भाऊजी काय चाललंय तुमचं? ऋणू पूजेला आलीस ना तू, एवढं गोंधळ का चालला तुझा? ऋणू म्हणाली, नंदिनी मी फक्त गोंधळ नाही घालत आहे, तुला फक्त मीच दिसते का गं? शुभम म्हणाला, तू भांडत असल्यावर तूच दिसणार ना माकडीन. ऋणू म्हणाली, नंदिनी हे बघ. नंदिनी म्हणाली, शुभम भाऊजी तुम्ही शांत बसा ना थोडे. शुभम म्हणाला, मी शांतच आहे वहिनी. नंदिनी म्हणाली, बरं प्लीज असे शांत राहा ना. ऋणू तू चल माझ्यासोबत, मी तुला आईला भेटवते. नंदिनी तिला तिथून घेऊन जात बोलत होती. ऋणू शुभमला खुन्नस देत निघून गेली. शुभम म्हणाला, काय मुलगी आहे ही, ज्याच्या नशिबात असेल त्याचं तर नशीबच फुटेल हिच्याशी लग्न करून. शुभम पुटपुटत निघून गेला होता. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.